श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण kurti cutting पाहणार आहोत. तर ही कुर्ती 34 साईजची आहे. तसेच ह्या कुर्तीवरील सलवारचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. 2 दिवसापूर्वीच तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर कुर्तीचे कटिंग करण्यासाठी मी इथे अस्तर घेतलेला आहे. तर अस्तर आपण फोल्ड करून घेणार आहोत. तर कशा प्रकारे आपण फोल्डिंग केलेलं आहे पहा. तर हे पूर्ण अस्तर आहे आणि ह्याच्या आपण काटावरती काट येईल अशा प्रकारे आपण डबल घडी टाकून घेतलेली आहे. ही घडी टाकल्यानंतर वरच्या साईडहून आणखीन एक आपण चोबल घडी टाकलेली आहे. पाहू शकताय तुम्ही, माझ्या साईडला दुमडलेल्या दोन बाजू आलेल्या आहेत. तर पूर्ण दुमडलेली बाजू ही वरच्या साईडला आलेली आहे आणि या दोन्ही साईडला आपले सुटे पदर आलेले आहेत. तर आपल्या कुर्तीची उंची ही 40 इंच आहे. मेन फॅब्रिकमध्ये आपल्याला उंचीमध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं आणि जे अस्तर असतं ते आपल्याला मेन फॅब्रिकपेक्षा 3 इंच कमी घ्यायचं असतं. तर 40 इंच आलेलं आहे, तर मी इथे 37 इंच घेणार आहे. तर अस्तरवरती आपण कुर्तीची उंची टाकून घेऊया. तर मी इथे 37 इंच आणि मार्जिनसाठी 1 इंच असं 38 इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर आपलं एवढं पूर्ण जी घडी टाकलेली आहे ती बरोबर 38 इंच येत आहे. तर त्यामध्ये मी कट वगैरे काही करणार नाही. तर आपल्या कुर्तीचे गळे हे डीप असल्यामुळे आपण शोल्डर 6 इंच घेणार आहोत आणि मुंडा आपण 6.5 इंच घेणार आहोत. आणि खालच्या साईडला देखील शोल्डर इतकंच माप आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि मुंड्याची लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. तर कुर्तीची सर्व मापे आपण अंगावरून घेतलेली आहेत, त्यामुळे फुल बस्टचे माप हे 32 इंच आलेलं आहे आणि अप्पर बस्टचे माप हे 31 इंच आलेलं आहे. तर आपण अंगावर माप घेतल्यामुळे त्यामध्ये आपल्याला 2-2 इंच मिसळायचं आहे. तर अप्पर बस्टचे माप हे 31 इंच आहे, त्यामध्ये 2 इंच मिसळल्यानंतर हे 33 इंच होणार आहे. तर 33चा चौथा भाग हा 8.25 इंच होतो. तर मुंड्याच्या खालती आपल्याला 8.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे जे आपण मुंड्यासाठी लाईन आखतो तिथे आपल्याला 8.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि मार्जिनसाठी आपण पुढे 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तसेच आपण मुंड्यासाठी जी लाईन आखलेली आहे त्याच्या खालोखाल आपल्याला 3 इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथे देखील एक लाईन आखून घ्यायची आहे. तसेच वरून शोल्डरपासून आपल्याला उभा टेप ठेवायचा आहे आणि 13 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तसेच आणखीन त्याच्या खालोखाल 21 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर जिथे 21 इंच आलेला आहे तिथं आपला साईडचा कट येणार आहे. तर 13 इंचावर जो पॉईंट दिलेला होता तिथे एक लाईन आखून घेतली आणि 21 इंचावर जो पॉईंट दिला तिथे सुद्धा एक लाईन आखून घेतली. तर जी आपण पहिली लाईन आखलेली होती मुंड्याच्या खालोखाल 3 इंचावर, त्याच्यावरती आपण फुल बस्टचं माप घेणार आहोत. फुल बस्ट आपली 32 इंच आहे, तर 32चा चौथा भाग हा 8.5 इंच होतो. तर 8.5 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. तसेच मार्जिनसाठी आपण 2 इंच घेणार आहोत. तर छातीच्या लाईनीच्या खाली जी लाईन आपण आखलेली आहे म्हणजे शोल्डरपासून खाली 13 इंचावर जी लाईन आखलेली आहे त्याच्यावर आपण कमरेचे माप घेणार आहोत. तर कंबर आपली 28 इंच आलेली आहे, तर त्यामध्ये आपण 2 इंच मिसळणार आहोत, म्हणजे एकूण 30 इंच झाली. तर 30चा चौथा भाग हा 7.5 इंच होतो. तर आपण 7.5 इंचावर पॉईंट दिला आणि 2 इंच मार्जिनसाठी घेतले.
तसेच त्याच्या खालच्या साईडला जी आपण वरून 21 इंचावरती पॉईंट देऊन लाईन आखलेली होती त्या लाईनीवर आपण सीट घेरचा चौथा भाग म्हणजेच सीट घेर आपला 36 इंच आहे, तर 36चा चौथा भाग हा 9 इंच होतो, तर 9 इंच अधिक 1.5 इंच घेणार आहोत. आपण अर्धा इंच कमी घेणार आहोत इथे मार्जिन, कारण इथे आपल्याला कट दुमडायचा असतो. तसेच खालच्या साईडला जिथे आपला घेर असतो तिथे देखील आपण जितकं सीट घेरसाठी घेतलेलं आहे तितकंच तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला स्ट्रेट कट हवा असेल तर तुम्ही तितकंच घेऊ शकता, पण तुम्हाला जर घेर थोडा जास्त हवा असेल तर तुम्ही 1 इंच एक्स्ट्रा घेऊ शकता. मी जितकं शीट घेर घेतलेला आहे तितकाच घेर देखील घेणार आहे. तर इथे देखील मी 1.5 इंचच मार्जिन वाढवून घेतलेला आहे. जिथे आपण फिटिंगसाठी पॉईंट दिलेले आहेत ते आणि जिथे आपण मार्जिनसाठी पॉईंट दिलेले आहेत ते त्या दोन्ही लाईनी आपण आखून घेणार आहोत. आता इथे पहा, जर आपण फक्त फुल बस्टचंच माप घेतलं तर आकार थोडा वेगळा येतो, पण अपर चेस्टचं माप घेतलं तर आकार थोडासा बदलतो. फक्त एक पाव इंचाचाच फरक आहे, पण आकार तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे थोडासा बाहेरून असा गोलसर आकार आलेला आहे. त्यामुळे आपली कुर्ती छातीमध्ये अगदी व्यवस्थित बसते, त्यामुळे मुंड्यामध्ये चुन्या वगैरे काही येत नाही. त्यामुळे अपर चेस्टचं आणि फुल चेस्टचं दोन्हीची मापे तुम्हाला घेणं गरजेचं असतं. तर आता आपण मुंड्याचा देखील आकार काढून घेणार आहोत. तर मुंड्याची लाईन आखलेला जो कोपरा आहे तिथून वरच्या साईडला आपल्याला टेप ठेवायचा आहे तिरक्या पद्धतीने आणि 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि मुंड्याचा आकार अशा प्रकारे गोलसर काढून घ्यायचा आहे. हा पाठीमागील भागाच्या मुंड्याचा आकार आहे. पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार आपण नंतर काढणार आहोत. आणि गळा रुंदी इथे मी 2.5 इंच घेतलेली आहे. तर आता इथे आपण पुढील गळ्याचे माप टाकणार नाही आहोत, कारण मेन फॅब्रिकवरती पानगळ्याचा आकार दिलेला आहे पुढील गळ्यासाठी, तर तो किती इंचाचा आहे हे पाहून आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा असतो. तर मी इथे तात्पुरती नुसती एक लाईन आखून ठेवत आहे गळ्यासाठी, नंतर आपण गळ्याचा आकार देणार आहोत. आता आपण आपली कुर्ती कट करून घ्यायची आहे. कटिंग केल्यानंतर दोन्हीही भाग वेगळे करण्याआधी आपल्याला जिथे आपण लाईन्स आखलेले आहेत तिथे कात्रीने कट्स मारून घ्यायचे आहेत. आता आपण दोन्हीही भाग, जो पुढचा मागचा अस्तरचा भाग आहे तो दोन्ही सेपरेट करणार आहोत. जो पाठीमागचा भाग आहे त्याच्यावरती आपण बॅक म्हणजे बी असं लिहून घेणार आहे आणि जो पुढचा भाग आहे त्याच्यावरती आपण फ्रंट असं लिहून घेणार आहे. तसेच मुंड्यामध्ये आपण पाठीमागच्या भागासाठी 1.25 इंचावर पॉईंट दिलेला होता, तर पुढच्या भागामध्ये आपण इथे आणखीन एक 0.75 इंचावर पॉईंट देणार आहोत आणि इथे देखील आपल्याला असा आकार मुंड्याचा गोलसर काढून घ्यायचा आहे आणि हा आकार आपण कट करून देखील घेणार आहोत.
आणि ह्याच्यावरती आपण फ्रंट म्हणजेच F असं लिहून घेणार आहोत. आता आपण बाही कट करणार आहोत. तर बाही कट करण्यासाठी मी इथे हे पहा असा डब्बल कपडा घेतलेला आहे. त्याचा आपण आणखीन एक फोल्ड करायचा आहे, म्हणजे चोबल फोल्ड आपला कपडा होणार आहे. तर ज्या साईडला बंद घडी आलेली आहे त्या साईडला आपण बाहीची उंची घेणार आहोत. तर बाहीची उंची ही 4 इंच आहे. त्यामध्ये आपण मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून 4.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि ह्या साईडला देखील आपण 4.5 इंचावर पॉईंट देऊन ती उंचीची लाईन पूर्ण आखून घेणार आहोत. आता आपल्याला बाहीची रुंदी लागणार आहे. तर बाहीची रुंदी कशी काढायची त्यासाठी आपण जो कुर्तीचा पाठीमागील भाग कट केलेला होता तो घेणार आहोत. आणि शोल्डरपासून आपण जिथे छातीच्या चौथ्या भागाचे मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत किती अंतर येतं हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे 7.5 इंच आलेलं आहे, म्हणजे आपल्या बाहीची रुंदी ही 7.5 इंच आहे. तर आता आपण 7.5 इंचावर पॉईंट देऊया आणि तिथे अशी लाईन आखून घेऊया. तर आता आपल्याला कॅप हाईट काढायची आहे. तर बाहीची उंची जितकी आहे त्याचं निम्म करायचं आहे, म्हणजे आपल्याला कॅप हाईट मिळेल आणि तिथे एक पॉईंट द्यायचा आहे. आता आपण दंडघेराचे माप घेऊया. तर दंडघेर आपला 6 इंच आहे. तर 6 इंचावर एक पॉईंट देऊया आणि त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी 2 इंच घ्यायचं आहे. तर 2 इंचावर आणखीन एक पॉईंट देऊया. तसेच जिथे आपण कॅप हाईटचा पॉईंट दिलेला आहे तिथून पुढे देखील आपल्याला 2 इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथे आपल्याला अशी सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडला देखील आपण जिथे दंडघेर घेतलेला आहे त्या दोन्हीही लाईनी आपण फिटिंगची आणि मार्जिनची दोन्ही लाईन आखून घेणार आहोत. आणि वरच्या साईडला उंचीच्या लाईनीवरती आपण 1.5 ते 1.75 इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि कॅप हाईटपर्यंत तिरकी गोलसर लाईन आखून घ्यायची आहे. आता आपण बाहीचा पुढच्या भागाचा आकार देखील काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे सेंटर काढून घेतलेला आहे आणि त्याच्या खाली अर्धा इंचावर पॉईंट देऊन असा आकार काढून घेतलेला आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. आता आपली बाही देखील कट करून झालेली आहे. आता आपण मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून कट करून घेणार आहोत. तर हे पहा, हे आपलं मेन फॅब्रिक आहे. तर हे मटेरियल पहा, असं डिझायनर आहे. तर एक साईडला डिझायनर आहे, दुसऱ्या साईडला प्लेन आहे. तर आता आपण जी डिझायनर बाजू आहे ती तर खालच्या साईडहून गळ्याच्या डिझाईनपर्यंत किती उंची आहे पाहून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जितकी यामध्ये उंची आहे तितकीच बसवावी लागणार आहे, कारण खालच्या साईडला देखील डिझाईन आहे आणि वरच्या साईडला देखील डिझाईन आहे. त्यामुळे आपण वरची किंवा खालची कुठलीही डिझाईन कट वगैरे करणार नाही. तर जितकं आहे तितकंच घ्यायचं आहे. आणि डिझाईनच्या वरच्या साईडला फक्त आपल्याला अर्धा इंच प्लेन कापड येईल अशा प्रकारे आपण ठेवणार आहोत, म्हणजे ते अर्धा इंच आपलं मार्जिनमध्ये जाईल. आपली थोडी उंची 1 इंच एक्स्ट्रा झालेली आहे, कारण डिझाईन मग कट करून जाईल, त्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा उंची घेतलेली आहे. गळ्याची जी डिझाईन आहे तिथे वरच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा कापड सोडून तिथे एक लाईन आखून घेतलेली आहे. तिथून आपण हे मटेरियल कट करून घेणार आहोत. त्या बाजूचा शिल्लकचा भाग राहील तिथे आपण पाठीचा भाग तयार करणार आहोत आणि जो डिझायनर भाग आहे तो आपण पुढच्या भागासाठी वापरणार आहोत. तर या लाईनवरून आपण हे आपलं मटेरियल कट करून घेणार आहोत.
तर कट करून झाल्यानंतर जो प्लेन भाग होता तो आपण बाजूला ठेवलेला आहे आणि जो डिझायनर भाग आहे तो आपल्याला डिझाईनच्या अगदी बरोबर अगदी व्यवस्थित मधोमध घडी टाकून घ्यायची आहे. आणि ह्याच्यावरती आपण जे अस्तरचा भाग आपला कट केलेला आहे त्याच्यावर आपण जे फर्स्ट म्हणून F लिहिलेला आहे तो भाग आपण जसा तसा ठेवून घ्यायचा आहे. घडीवरती घडीची बाजू येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला कट वगैरे काही करायचं नाही, जितका भाग आहे तितका तसाच ठेवून द्यायचा आहे खालच्या साईडला आणि फक्त साईडहून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि कट करून झाल्यानंतर जिथे आपण अस्तरला कात्रीने कट मारलेले आहे साईडला, मेन फॅब्रिकला देखील आपण कट मारून घेणार आहोत. तर आता आपला हा पुढचा भाग कट करून झालेला आहे. आता आपण पाठीमागचा भाग कट करूया. त्यासाठी जे आपण प्लेन फॅब्रिक आपलं राहिलेलं होतं ते घेणार आहोत आणि ह्याची घडी आपल्याला पुढच्या भागासारखी अशी मधोमध टाकायची नाही, तर साईडहून आपल्याला जितकं लागणार आहे तितकीच टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपण थोडी घडी टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती पाठीमागील भागाचा अस्तर जो आपण कट केलेला आहे तो ठेवून पाहायचा आहे की आपल्याला किती लागणार आहे आणि तितकंच कापड आपल्याला घडीमध्ये घ्यायचं आहे. तर आपण ह्या घडीवरती अस्तरचा पाठीमागील भाग ठेवून घेतलेला आहे. पण आता जे आपण पुढच्या भागाचे मेन फॅब्रिक म्हणजे आपलं जे ड्रेस मटेरियल आहे ते पुढच्या भागाचं जितकं कटिंग केलेलं आहे त्याच्यापेक्षा आपल्याला 1 इंच पाठीमागील भागाच्या फॅब्रिकची उंची जास्त ठेवायची आहे. म्हणजे त्याची उंची जर 41 इंच आलेली होती तर पाठीमागच्या भागामध्ये आपल्याला 42 इंच ठेवायचं आहे, कारण पुढच्या भागाला खालच्या साईडला बॉर्डर होती त्यामुळे तिथे कट मारावा लागणार नाही. पाठीमागच्या भागाला खालच्या साईडला बॉर्डर नसल्यामुळे आपल्याला तिथे घडी दुमडून घ्यावी लागणार आहे, म्हणून आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर आता आपण इथे माप टाकून बघूया. तर इथे आपलं कापड थोडं जास्त आहे, तर आपण इथे 42 इंचावर पॉईंट देणार आहोत आणि तिथे लाईन आखून घ्यायची आहे आणि तिथूनच आपण पाठीमागील भाग कट करून घेणार आहोत. तर आता आपला पाठीमागचा भाग देखील कट करून झालेला आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. त्यासाठी मी ते आपलं फॅब्रिक फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अस्तरची बाही ठेवून घ्यायची आहे आणि मेन फॅब्रिक आहे तो आपल्याला अर्धा इंच अस्तरच्या बाहीपेक्षा जास्त घ्यायचा आहे आणि आपण बाही कट करून घेणार आहोत. आता आपल्या कुर्तीचा मागचा पुढचा भाग आणि बाही कट करून झालेली आहे. आता आपला फक्त गळा कट करायचा राहिलेला आहे. तर आता आपण गळा कट करून घेऊया. तर हा आपला फ्रंट भाग आहे, त्याच्यावरती आपण 2.5 इंचाची गळा रुंदी घेणार आहोत आणि खालच्या साईडला आपण जितकी आहे तितकीच गळा लांबी घेणार आहोत. फक्त अर्धा इंच कमी ठेवायची आहे म्हणजे आपलं मार्जिनमध्ये जाण्यासाठी. आणि असाच आपण सेम पानगळा काढून घेणार आहोत आणि तो देखील आपण कट करून घेणार आहोत. तर हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे, ह्याच्यावरती देखील आपण 2 इंच गळा रुंदी घेणार आहोत आणि 7 इंच पाठीमागील गळा घेणार आहोत. हा गळा आपण चौकोनी आकाराचा करणार आहोत, तर मार्जिनसाठी अर्धा इंच असं 7.5 इंच घेतलेला आहे. हा देखील गळा आपण कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपली 34 साईजची कुर्ती कटिंग करून पूर्ण झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.